श्यामने स्वतःला बैलगाडीच्या अवताला जुंपलं आणि तासगावच्या शेतकरी आंदोलनात सहभाग घेतला तासगाव तालुक्यातील निमणी येथील पैलवान श्याम उर्फ अतर्वर राजमाने श्याम हा तिसऱ्या पिढीतला काकांचा कार्यकर्ता त्याची आणि काकांची पहिली भेट झाली दोन हजार सात साली काकांना आमदारकीचा गुलाल लागला आणि त्या गुलालात आजोबांसोबत श्याम ही नाहून निघाला त्यावेळेपासून आजपर्यंत काकांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून तो अभिमानाने मिरवतो काकांनी शेतकऱ्यांसाठी संघर्षाची भूमिका घेतली आणि या सर्वांना सामील होण्याची हाक दिली संजय काकांच्या हकेसाठी घरातल्या एकुलत्या एक बैलासह श्यामने स्वतःला बैलगाडीला अवताला झुंपलं आणि भर उन्हात ऑक्टोंबर हिटची परवा न करता पाच किलोमीटर चालत तासगावच्या शेतकरी आंदोलनात सहभाग घेतला त्याचा हा अनवानी औतासोबत चाललेला व्हिडिओ व्हायरल झाला आणि अनेकांच्या काळजाला भिडला आजच्या या कलियुगातील स्वार्थी दुनियेत पत पैसा सत्ता यामागे धावणाऱ्यांना श्यामने दाखवून दिलं की संजय काकांचा कार्यकर्ता काय असतो या कार्यकर्त्याचे निस्वार्थी प्रेम बघून काका कुटुंबीय भारावले नसते तर नवलच संजय काकांच्या आणि प्रभाकर बाबांच्या मनात श्यामबद्दल अस्वस्थता निर्माण झाली प्रभाकर बाबाने क्षणाचाही विलंब न करता वसुबारसेच्या पूर्वसंध्येला मुहूर्त साधत श्यामच्या दारात त्याच्यासाठी दुसरा बैल घेऊन स्वतः उभे राहिले नेत्यांचं आपल्या कार्यकर्त्यावरच हे प्रेम पाहून काय सांगावं मी श्यामचा मामा गेले बरे दिवस आमच्यात बैल जोडी होते संकटामुळे आसमान संकटामुळे आम्ही तो एक बैल आमचा द्यावं लागला तेव्हापासून आमचा श्याम स्वतः खांद्यावर जो घेऊन दोन एकर चार एकर मारू लागला त्याच हाल आम्हाला सुद्धा बघवत नव्हतं मध्यंतरीच्या काळात पाच सहा दिवसाच्या पाठीमाग तासगाव तालुक्यामध्ये एक शेतकरी आंदोलन उभा केलं आदरणीय संजय काकांनी त्या आंदोलनासाठी आमच्या पोरगा दोन तीन दिवस धडपडला बैलामुळे बाबा ह्याचा मिळतोय का त्याचा मिळतोय का बघायसाठी एक बैल असल्यामुळे त्याचं काही चाललं नाही तरी सुद्धा त्याने रात्री निर्णय घेतला की बाबा ना आपल्याला शेतकऱ्याचं आंदोलन आहे आपल्याला गेलं पाहिजे आणि तो एक बैल घेऊन जवळजवळ आठ किलोमीटर पाय चालत गेला जाताना त्याच्या पायात चप्पल नव्हतं आणवानी चालत गेला तो अनवानी चालत गेला जवळ जोरात जो सहा सहा किलोमीटर बाहेर लागल्या आपल्या वाहनांच्या तर त्यामुळे श्याम आमचा तीन चार किलोमीटर बाहेरच थांबला बैल घेऊन त्याचे म्हणजे आला का नाही ही सुद्धा कोणाला माहित नव्हतं पण तो इथून आठ किलोमीटर तो पायी पा, चालत गेला बी अनवानी आणि एक कोणीतरी जाता जाता त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ प्रसार प्रसारमाध्यमात प्रसार झाला त्यामुळे तो संजय काकाच्या बाबाने ते व्हिडिओ बघितला अक्षरशः त्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आलं आणि दुसरा कुठला क्षणाला नाही विचार करता शेतकऱ्यासाठी जे आंदोलन केलं शेतकऱ्यासाठी जो जनित त्यांनी उपासमार केली ज्या शेतकऱ्यांच्यासाठी बाबा आणि काका उभा राहिले बाबाने कशाचा नाही विचार करता ताबडतोब आमच्या श्यामसाठी आम्हाला एक बेड घेऊन दिला आमचा श्याम बैला बरोबर या इकडे या खांद्याला तो झुकून होता झुकून आऊ तोड होता आज बैलाला बैला बैल काकाने बाबाने घेऊन देऊन त्याच्या खांद्याचं वज कमी केलं आज आमच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी येत्या पाणी येतय जेव्हा तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे बाबाने आणि काकाने त्याचं खंद्याचं वज करून आज श्याम बैलाच्या ठिकाणी बैल झुपून श्याम मागे कासोरे धरून आहे त्यातच आम्हाला खरा अभिमान आहे त्या दोन देव माणसांचा त्यांनी राजकारण इरेक्शन बाजूला ठेवून फक्त शेतकऱ्यांची व्यथा जाणली त्याबद्दल त्यांचे कोटी कोटी मी पाय धुऊन त्यांचं पाणी पिलं तर कमी आहे आम्हा शेतकऱ्यांसाठी